पालघर रेल्वे स्थानकाच्या उत्तरेला बंद असलेल्या फाटक ओलांडताना दोन तरुणांचा अपघाती मृत्यू झाला. ह्या अपघातात एक सहकारी बचाव बचावले असून त्याला उपचारासाठी नेलं गेलं आहे. भाऊसर पूर्वेला एका उद्योगात बिल्डिंगवरील इतर काम करणारे बिहार राज्यातील मोतीहारी जिल्ह्यातील तीन तरुण सुट्टीनिमित्त गृहविरुद्ध खरेदी करण्यासाठी निघाले होते आणि ते पालघर पालघर शहरात आले होते. पूर्वेकडे जाण्यासाठी बंद असणारे फाटक ओलांडताना उपनगरीय उपनगरीय गाड्या आल्यानं दोन रोलाच्या मध्ये असणाऱ्या जागी या तिघांपैकी दोघेजण थांबले. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने रेल्वे भरधाव गाडी आली. या गाडीचा धक्का लागून दोघांचा अपघात मृत्यू झाला. रात्री साडेआठ वाजता सुमारास ही घटना घडली आणि ही घटना पालघरच्या माजी नगरसेविका लक्ष्मीदेवी हजारी यांनी दिली असून या तिघांपैकी एक तरुण लघुशंकेसाठी बाजूला सरकला, तो अपघातातून वाचला. रेल्वेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून मृतांच्या नावांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. काही दशकांपासून पालघर रेल्वे हा फाटक बंद करण्यात आले असले तरीही परिचय मार्ग नसल्याने रेल्वे फाटक ओलांडून शेकडो नागरिक पूर्व पश्चिम प्रवास करणे भाग पडले. बंद रेल्वे फाटक अंधारात ओलांडून त्यांना ओलांडताना जयपूर एक्सप्रेसने धडक दिली. दुर्घटनेत पूर्व त्यांची नावे आहेत सोरूराम वय वर्ष अंदाजे पर पस्तीस आणि मोनूकुमार वय वर्ष अंदाजे एकोणीस वर्ष ह्यांचा मृत्यू झाला, तर अनुप पंडित वय वर्ष वीस हा जखमी झाला.